भाजप महायुतीचे उमेदवार राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राजुरा येथे जाहीर सभेला संबोधित केले. यावेळी जाहीर सभेत जनतेला संबोधित करताना गडकरी म्हणाले, माणूस जात पात पंथ आणि धर्माने नाही तर कर्तृत्वाने मोठा होतो. या भागातील जनता भाग्यवान आहे. विकासाचं व्हिजन असलेला कर्तृत्ववान नेता या भागाला मिळाला आहे. आज अटलजी आमच्यात नाहीत, मात्र त्यांचे विचार आमच्यात रुजलेले आहेत. या भागात गोरगरीब जनतेचं कल्याण करायचं असेल तर सुधीर मुनगंटीवार सारखा बहुआयामी नेता निवडा, पुढील काळात त्यांना अजून गती प्राप्त होईल, असे प्रतिपादन जाहीर सभेला संबोधन करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
आता धानाच्या कणसापासून हवाई इंधन तयार केलं आहे, इथेनॉल तयार केलेला आहे. सोळा लाख कोटी रुपयाचा इम्पोर्ट आहे. शेतकरी अन्नदाताचा ऊर्जादाता झाला. ऊर्जादाताचा आता तो बिटुमिन दाता, डांबर तयार केलं आणि आता बिटुमिन दाता नाही, हवाई इंधन दाता झाला. सुधीर भाऊ, एअरपोर्ट तर होईलच राजुराला, पण जेव्हा विमानं उतरतील तेव्हा राजुराच्या शेतकऱ्यांनी तयार केलेलं इंधन त्या विमानामध्ये जाईल असा विश्वास मी तुम्हाला तुम्हाला एकदम विश्वास बसणार नाही. पण मी फोकनाडा मारणारा लीडर नाही आहे. हे कोणी पत्रकार मला प्रश्न विचारू शकत नाही. मैं जो बोलता हूं वही करता हूं और जो करता हूं वही बोलता हूं. हे होईल. फक्त सुधीर भाऊ सारख्या एक कर्तृत्ववान खासदाराला पाठवा, त्याच्या मागे मोदीजीची ताकद, माझी ताकद, ट्रिपल इंजिन असं लावू, असं शिलाजीत पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल. विकासाचं काम बरं.